नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेचा. सुलक्षणाला कळते कावेरी खरंच चांगली मुलगी आहे, तिच्या घरची सून बनण्याच्या लायक आहे, म्हणून ती कावेरीकडे जाते. यश पण तिथे असतो. सुलक्षणा म्हणते, कावेरी तुला ओळखण्यात मी खरंच खूप मोठी चूक केली, पण आता मला खात्री पटली आहे, माझ्यानंतर हे घर तूच सांभाळशील, या घराची कारभारीण तूच आहेस. कावेरीला कळत नसतं हे सगळं काय चाललंय. सुलक्षणाला कावेरीला घराच्या सगळ्या चाव्या देते. कावेरी ते बघून खूपच गोंधळते. ती आणि यश नंतर विचार करतात की याबद्दल माबरोबर बोलायलाच पाहिजे आणि ते बोलायला जातात. ते सुलक्षणा रूममध्ये जातात तर सुलक्षणा खुर्चीत बसलेली असते आणि खुर्चीचं तोंड भिंतीकडे असतं, त्यामुळे खुर्चीत कोण आहे ते तर दिसतच नाही. कावेरी म्हणते, मा मला एक कबुली द्यायची आहे, ह्या किल्ल्यांची खरी उत्तराधिकारी मी नाही आहे, कारण मी तुमची सूनच नाही आहे. जिच्याशी उदय भाऊजींचं लग्न झालं मी ती कावेरी नाही आहे, मी चिकूची आई नाही आहे. पण तिकडून काहीच उत्तर येत नाही. यश म्हणतो, आणि हे सत्य मला माहिती आहे मा, माझं या कावेरीवर प्रेम आहे. हे ऐकल्यावर माच्या हातात जे माळ असते ते जोरात आवळते. आता खुर्चीत बसलेली खरंच माच असेल का, का दुसरीच कोणीतरी असेल, हे खरंच बघण्यासारखं असेल. असेच नवनवीन प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.